चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.
आणलं का पैसे आबाकडं?
अगं त्याचं काय झालं?
आणलं का नाही ते सांगा, फालतूच बोलू नका. हो, आणलं का नाही पैसे?
अगं आणले.
हा
त्याचं काय झालं सोना, मी गेलो त्या आब्याकडं, असा समोर बसला होता.
हा हा हा
त्याला म्हणलं इकडे
हा
आपण कोण आहे? सदा डॉन.
हा.
त्यासारखे चिल्लर आहे ना लय पुण्यात असे उभे कापून फेकलेत.
ए जायला पैसे पैसे पैसे. सकाळी चहा प्यायला तिथे गेलो, हे आबा पैसे आबा पैसे आबा पैसे. दुकानात गेलो, आबा पैसे आबा पैसे आबा पैसे. अरे इथे डब्बा घ्यायला मी मालरावला प्यायला गेलो, तिथेही आबा पैसे आबा पैसे. अरे करून दिलं नाही मला तू. हा?
अहो मग आबा बायकोने एवढा त्रास दिलाय, पण माझं बूट सुचवलंय हाणू हाणून, तुम्ही मला देत नाही पैसे राव.
देतो देतो, लय ओरडू नको.
दगड एक दगड. हा
हो
मुळव्याध नाही ना बाहेर आलं? काय माहिती पांडवा काय बाहेर आले, पण लय लागले.
तात्या तुम्ही पण लय म्हातारपणात धिंगाणा घालता, तुम्हाला बसवत नाही.
हा इकडे, हा इकडे.
घर पाहिजे, घराला घरपण देणारी माणसं पाहिजे, आणि आमच्या घराला घरपण देणारी माणसं हिंडत मामाच्या गावाला बोंबलत. हा आहे की नाही?
आलेत ना आता मी.
पैसे देतो, माझ्याकडे पैसे आहेत, पण मला फक्त नाव सांग की हा डाव माझ्यावर कोणी टाकला.
आबा ऐका,
बोल.
भैया साहेबांनी मला सांगितलं का तू त्या आब्या डाब्याला घेऊन ये खाली, आणि पांडवाला सांगितलं सपनाला घेऊन ये, म्हणजे त्यांच्यात कसा गैरसमज निर्माण होऊन भांडणं तयार होते.
अहो ती माझी बहीण नाही चुलत, तिला आज पाहुणे येणार आहेत बघायला.
हा तिचा बाप म्हणला होता आज रविवार आहे का?
मग काय हा मग काय, मग तुम्हाला ते बोलवलं लग्न जमवायला, चला.
बरं बरं, मग आलेत काय पाहुणे? तुमच्या आईला हे लग्न जमवायच्या मध्ये पडायचंय ना, मी बंदच करून टाकले.
का आता काय झालं?
लय त्रास होतो. मग ते होतोय काय माहिती का, लग्न जमावताना लय सगळी गोड बोलत तो, आणि त्याच्या आईला ही नवरा बायको काय करतात नंतर मरणाची भांडणं करतात तो. ती पोरगी येते म्हणते कसला नवरा नवरा दिला माझ्या गळ्यात पाडला आणि हे असा केला आणि तसा केला.
हे घ्या दोनशे रुपये.
अगं नको ग, राहू दे दे.
अहो धरा.
अगं मला कशाला उगाच-
तुम्हाला नाही देत मी. ती तालुक्याच्या गावाला जायचं, माझे केस गळायला लागले ती, तिथनं तेल घेऊन या.
अगं सोना, ती बाटली चारशे नव्याण्णव रुपयाला आहे आणि तू दोनशेच रुपये दिले. दोनशे रुपये मी कसं आणू?
त्याला एकच सांगा म्हणाव, तू जर मला दोनशे रुपयाचं तेल दिलं नाही ना तर माझी बायको माझं कुठून कुठून तेल काढल सांगता येत नाही.
आबा पाय घसरून पडले होते अहो घरात, काय सांगू तुम्हाला, त्यांना डोक्याला लागलंय खूप. मग मला देवानी फोन केला, तो तर म्हणला आबा गेलेत असंच सांगितलं त्यांनी मला.
अयो
मी अशी धावत पळत आले ना मामाच्या गावावरून, मग घरात जाऊन बघते तर काय आबा खरंच पडले होते.
भैया साहेब असा डाव करतो काय? अच्छा आता तुझा डाव झालाय.
आता आबासाहेबांचा डाव बघ.
ओ तात्या, अगो बाई,
इकडे इकडे. या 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 या, इकडे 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 बस. बस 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 बस.
तिकडे येऊ होय. अगो बाय बाय बाय. तात्या, तुमच्यापाशी बसायचं म्हणल्यावर जरा अवघड वाटतं हो.
अरे हवा का
तुझ्या मायला यांच्यापाशी बसाय अवघड वाटत असेल तर माझ्यापाशी बस.
ए.
चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.